नमस्कार, आज आपण आलो आहे भानसहिवरा ही गडी पाहण्यासाठी. ही गडी येते भानसहिवरा या गावामध्ये, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगर या तालुक्याच्या गावापासून साधारण हे अंतर तीस ते पस्तीस किलोमीटर आहे व नेवासा या तालुक्याच्या गावापासून दहा किलोमीटर अंतर आहे. आपण अहिल्यानगरवरून छत्रपती संभाजीनगरला जाताना नेवासा फाटा आहे व त्याच्या उजव्या हाताला आपल्याला एक पाच किलोमीटर आल्यानंतर ही गडी पाहायला भेटते. सुंदर अशी गडी आहे. जणू काही ही गडी पाहिल्यानंतर असा आपल्याला आपल्याला अनुभव येतो की आपण भुईकोट किल्ला पाहत आहे. अतिशय भव्य दिव्य याचे बुरुज आहेत. चार कोपऱ्यावर चार भव्य दिव्य बुरुज आहेत व दरवाजा परकोट आहे याला.
शिवरायाची गडी पाहण्यासाठी आपण आता जात आहे. गडीत आत जाण्याच्या अगोदर इथं पहारेकऱ्यांच्या देवड्या बोलू शकतो आपण, ते आहेत. आणि इथं हे पाहू शकतो आपण, ही गडी अशी एंट्रन्स असा आहे. आपण आत जात आहे गडीच्या. अप्रतिम गडी. गडीच्या आतमध्ये जाऊ आपण आता. भानसहिवरा गडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. नेवासा फाट्यापासून साधारण हे अंतर पाच ते सहा किलोमीटर आहे. हे पाहू शकतो याचं आत आल्यानंतर थोडीशी घरं आहे तिथं. आणि हा दुसरा दरवाजा आहे. पहिला दरवाजा तिथं होता, त्याच्यानंतर हा दुसरा दरवाजा.
आपल्या ताब्यातील प्रदेशांच्या संरक्षणासाठी निर्माण केलेली एखाद्या किल्ल्याप्रमाणे भासणारी वास्तू म्हणजे गडी. गडी म्हणजे सपाट भूमीवरील स्थानिक प्रशासन व्यवस्था सांभाळणारे सत्ताकेंद्र. वंशपरंपरेने मर्यादित प्रशासकीय अधिकार प्राप्त झालेल्या काही परिवारांच्या गड्या म्हणजे प्राचीन सरंजामी व्यवस्थेचे केंद्र होते. या गडीतून मुलकी महसूल जमा करण्याच्या व्यवस्थेसह संरक्षणाची जबाबदारी सांभाळणाऱ्या मंडळींना इनामदार, जहागीरदार, देशमुख, पाटील यांच्या नावानेच ती गडी ओळखली जायची. काही गडींना किल्ल्याप्रमाणे अनेक शतकांचा इतिहास आहे, पण त्या मानाने आपण गडीच्या संवर्धनासारखे फारसे जागरूक नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यात भानसहिवरा गावात आपल्याला अशी एक सुंदर गडी पाहायला मिळते.
हे गाव अहिल्यानगर शहरापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे, तर तालुक्याच्या नेवासा या गावापासून साधारण हे अंतर दहा किलोमीटर आहे. भानसहिवरा गावाबाहेर असलेली ही गढी प्रथमदर्शनी आपल्याला एखाद्या किल्ल्याप्रमाणे वाटते. गढीचा बाहेरील भाग म्हणजे परकोट असून त्याच्या आतील भागात गढी सामावली आहे. इतकेच नव्हे तर या गढीच्या दरवाजाची रचना किल्ल्याच्या दरवाजाप्रमाणे करण्यात आली असून हा दरवाजा दोन बुरुज व तटबंदीच्या आडोशाने लपून या दरवाजासमोर रणमंडलाची रचना करण्यात आली आहे. गावाबाहेर पडल्यावर आपण गढीभोवती असलेल्या परकोट्याच्या दरवाजासमोर पोहोचतो. परकोटाचा हा दरवाजा दोन बुरुजात बांधलेला असून दरवाजाच्या दर्शनी भागावर कमानीवर दोन शरभशिल्प कोरण्यात आली आहेत. उत्तराभिमुख असलेला हा दरवाजा पूर्णपणे घडीव दगडात बांधलेला असून दरवाजाच्या आत दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. या दोन्ही देवड्याच्या वरील बाजूस असलेल्या दालनात उतरण्यासाठी तटावरून जिना आहे. आता या दरवाजाचे केवळ एकच लाकडी दार शिल्लक आहे. या दरवाजाने परकोटात शिरल्यावर समोरच गडीची तटबंदी, तिच्या टोकावर दोन बलदंड बुरुज व मध्यभागी चौकोनी आकाराचा बुरुज नजरेस पडतो. पहिल्यांदा नजर जाताच आपल्याला या चौकोनी बुरुजात दरवाजा असावा असे वाटते, पण गडीचा मुख्य दरवाजा पश्चिमेला असून उत्तराभिमुख आहे. चौकोनी दरवाजाच्या डाव्या बाजूस संकटसमयी बा गडीबाहेर पडण्यासाठी चोर दरवाजा दिसून येतो. परकोटातून संपूर्ण गडीला बाहेरून बाजूने फेरी मारता येते व पण यात कोणतेही अवशेष आपणाला पाहायला भेटत नाहीत. परकोटाचा हा परिसर साधारण सहा एकर असून त्यातील एक एकरावर आयताकृती आकाराची मुख्य गडी आहे. गडीच्या पश्चिम बाजूस आले असता गडीत जाण्याचा चिंचोळा मार्ग व त्याच्या तोंडावर असलेले दोन बुरुज नजरेस पडतात. वरील बाजू वगळता हा संपूर्ण मार्ग बंदिस्त असून गडीचा दरवाजा या वाटेच्या टोकाशी तटबंदीच्या कोपऱ्यात आहे. वाटेच्या उजवीकडील दोन बुरुजात षटकोनी आकाराचा उजवीकडील लहान बुरुज षटकोनी आकाराचा असून त्याच्या समोरील म्हणजेच डावीकडील मोठ्या गोलाकार बुरुजात काहीशा उंचावर पहारेकऱ्यांसाठी ओवऱ्या बांधलेल्या आहेत. त्या बुरुज, तटबंदी याचे खालील बांधकाम घडीव दगडात केलेले असून फांजीवरील बांधकाम विटांनी केले आहे. दरवाजाच्या आतील बाजूस उजवीकडे पहारेकऱ्यांची देवडी असून त्यात गडीचा टोकदार खिळे असलेला द लाकडी दरवाजा ठेवलेला आहे. येथून दोन्ही बाजूने बंदिस्त असलेल्या पायऱ्यांनी आपण गडीच्या माथ्यावर पोहोचतो. येथे डावीकडे घडीव दगडात बांधलेले वाड्याचे केवळ प्रवेशद्वार शिल्लक असून आतील वाडा पूर्णपणे भुईसपाट झाला आहे. या दरवाजाने आत शिरल्यावर समोरच तटबंदीला लागून धान्याची कोठारे असून त्याचा वापर आता घरे म्हणून करत आहेत. तटावर जाण्यासाठी अनेक ठिकाणी पायऱ्या असून तटावरून संपूर्ण गडीला फेरा मारता येतो. गडीच्या उत्तर व दक्षिण तटबंदीच्या मध्यभागी असलेले दोन चौकोनी आकाराचे बुरुज दुमजली असून त्याचा उपयोग दूरवर लक्ष ठेवणे यासाठी केला जात असावा. तटाला लागून असलेले दालने बांधलेली असून त्याचा उपयोग राहण्यासाठी तसेच साठवणीसाठी केला जात असावा. या दालनात आपल्याला दोन तळघरे तसेच शौचकूप पाहायला मिळतात. दक्षिण पूर्व बुरुजावर आठ फूट लांबीची एक तोफ असून उत्तर पूर्व बुरुजावर कविजंग यांचे थडगे आहे. थडगे असलेल्या बुरुजाखाली एक कोठार असून त्या शेजारी बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या बांधल्या आहेत. या बुरुजाजवळ घडीव दगडात बांधलेली तीस फूट विहीर आहे. वाडा नष्ट झाला असला तरी इतर वास्तूंनी परिपूर्ण अशी ही गडी असून भरपूर अवशेष आपणाला पाहायला भेटतात. ही गडी पाहण्यासाठी एक तासाची वेळ पुरेशी होते. गडकोटाप्रमाणे या गड्या देखील इतिहासाचे साक्षीदार असून त्याचे जतन करण्याचे प्रयत्न करायला हवेत. इसवी सन सतराशे एकोणसाठमध्ये मोगलांतर्फे हैदराबादचा निजाम मोगलाच्या दक्षिण सुभ्याचा कारभार पाहत होता. यावेळी कविजंग बहादूर यांची अहमदनगर किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमणूक केली होती. त्यावेळी सदाशिवभाऊ पेशवे यांनी सरदार कविजंग बहादूर याला भानसहिवरा येथे वैयक्तिक जहागीर बहाल करून मुत्सद्देगिरीने अहिल्यानगर किल्ला ताब्यात घेतला. या कामात कान्हूरचे नारो बाबाजी नगरकर यांची मोठी मदत झाली. कविजंग बहादूर याने भानसहिवरा गावाची स्थापना केली व येथे एक मोठी गडी बांधली. कविजंग बहादूर याचा मृत्यू या गडीतच झाल्याने गडीतील एका बुरुजावर त्याचे थडगे बांधण्यात आले आहे. अशा या ऐतिहासिक गडीला आज आपण भेट दिली. चे तटबंदी जर पाहिली तर अतिशय भव्य दिव्य व उंच आहे. त्यामुळे या आपण नगर जिल्ह्यातील सर्वात भव्य दिव्य अशी ही गडी म्हणण्यात आले तर काही वावगे ठरणार नाही. अशा या ऐतिहासिक स्थळांना आपण जरूर भेट द्यावी हीच एक विनंती आहे. तर चला सफर करू आपण या गडीची व सर्व अवशेष एकदा पाहून घेऊ.
जंग आहे तिथं बंदुकीचा मारा करण्यासाठी वगैरे. गडीच्या सर्वोच्च भागावर आपण आता पोचून गेलो आहे. तो मुख्य दरवाजा. इथून आल्यानंतर या बुरुजावर आपणाला याचेच त्या बुरुजावर आपण जातो. आता इथं ही एक वास्तू आहे, त्या बुरुजावर तोफ आहे. सर्व किल्ला एका ठिकाणावरून पाहायला भेटतो.
बोलून घ्या. हा सर्वात मोठा बुरुज हे सर्वप्रथम आपण गेलो. या भागातून आपण आतमध्ये आलो. नाही सगळे गाव हा विशाल काय अजूनही पुढे काही दिसेल का तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर चला, परत हा एक पायरी मार्ग आहे. जसा तिकडे पायरी मार्ग होता तसाच पायरी मार्ग तिकडे. हे बघा, हे नक्षीकाम आहे. आणि तुम्हाला जर माहिती नसतील तर ही जी घरटी दिसत आहेत ना, ही घरटी आहेत सगळी पाकोळी, पाकोळी या पक्षाची घरटी आहेत सगळी ती.
याचा जो कलर काम आहे हा पूर्णतः प्राचीन आहे,
इकडनं परत तुम्ही आलात हा हा बुरुज गावाचा,
अप्रतिम.
हे बोलवते जवळजवळ सातशे सत्तर फूट इकडे यायला रस्ता नाही, इकडनं आपण वर गेलो तिकडे
समोरच्या बुरुजावर जशी रचना आहे तशीच रचना याही समोरच्या दोन्ही बुरुजांवर आहे. समोरचा बुरुज आहे, सेम रचना अशीच आहे. इथूनही आपल्याला एकदम वरच्या भागात जाता येतं, तिथेही जाऊ आपण. संपूर्ण किल्ला पाहता येतो. या लास्टच्या बुरुजावर आपण आता चाललो आहे. थोडी अडचण असते या भागात, जरा सावधच येत जा. या बुरुजावर गुरं बांधण्यासाठी जागा केली आहे. पण आता गडी पाहिली व खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. अर्धा तास लागतो पाहण्यासाठी संपूर्ण गडी. इथं गेट असतं, गेट ओपन करून आपण आत येऊ शकताय. ह्या इथं विहीर आहे, तशीच मस्जिद आहे. या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या असू शकतायत. हा एंट्रन्स.
बोलू लगेच.
संपूर्ण गड फेरी करून आपण आता गडाच्या आत चारी बाजूनी आपण फिरणार आहे. गडीच्या गडाच्या आपण आता भानसहिवरे या गडीच्या पाठीमागील बाजूस आपण आलो आहे. ही पाठीमागील बाजू भव्य ते अतिभव्य बुरुज आहेत. तसेच या गडीला परकोटसुद्धा आहे, तोही आपण पाहू. आपण या गडीच्या वरच्या बाजूस एकदम गेलो होतो, सर्व गडी आतून पाहिली. आता एकदा आपण ही गडी व्यवस्थित एकदा तर बाहेरून पाहू. आपण आता पाठीमागच्या बाजूने किल्ला पाहिला, गडी ही गडी पाहिली आणि गडी पाहून आपण आता परकोट आहे. आपण आता परकोटमध्ये आहे. समोरच्या बाजूस परकोटाची तटबंदी वगैरे आहे, अप्रतिम आहे. समोर या ठिकाणी देवाचं असं छोटं मंदिर पाहायला भेटतंय पाठीमागच्या बाजूस. आपण आता हे समोर पाहू शकतोय साप. या ठिकाणी सापांचे प्रमाण खूप आहे. या कपारीमध्ये साप गेला आता इथं, हे बघा असं ते या ठिकाणी एंट्रन्स आहे इथं. आणि हा जो आहे हा पहिला दरवाजा, परकोटाचा पहिला दरवाजा आहे हा. आणि पूर्ण तटबंदी होती अशी गावाला.
मित्रांनो, परतीच्या प्रवासाला सुरुवात.
इथं अशी डबल मजली आहे.
मोठे मोठे अवशेष आहेत.
ही बेस एंट्रन्स,
हे तुम्ही हंबरडा ऐकताय, त्या गाईचं आहे, ती घाबरली आहे. ते आमच्या जीवनात तुम्ही कोण त्रास देत आहे असे मनुष्य नेहमीच प्राण्यांना त्रास देत असतो. आणि इकडे आपण आता त्या किल्ल्यातून बाहेर पडणार आहोत.
सरपशिल्प एक दोन
एकदा आपण थोडंसं हळू चाललेलं आहे. हे बघा, हा ती देवडी आहे.
आणि इथं वेच
देवडीला परत ही कोटमाळ म्हणतो त्याप्रमाणे.
याही बाजूला. हिवरे गावातील हनुमान मंदिर, खूप सुंदर मूर्ती आहे हनुमानरायाची. गावातील हनुमानरायाचे हे दुसरं मंदिर आहे, हेही खूप सुंदर मंदिर आहे भानसहिवरे गावातील.
नमस्कार, आज आपण आलो आहे भानसहिवरे हा गडी कोट पाहण्यासाठी. भानसहिवरेची गडी पाहण्यासाठी आज आपण आलो आहे. तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारी ही गडी आहे. ही गडी म्हणजे भुईकोट किल्ल्याला लाजवेल अशी गडी आहे. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य. आज सुद्धा या गडीचे चारी बुरुज जवळपास पन्नास ते साठ फूट उंच आहेत आणि याला परकोट आहे. चारी बाजूनी परकोटाची तटबंदी आजही पाहायला भेटतो भेट पाहायला भेटते. आज आपण या परकोटाच्या प्रवेशद्वारापाशी उभे आहे आहोत. या गडीला गावामध्ये एकूण पाच दरवाजे होते, नगरकोट होते. आता काळाच्या ओघामध्ये बाकी सर्व नष्ट झालेले आहेत, परंतु हा एकमेव आजसुद्धा व्यवस्थित पाहायला भेटतो. असा हा ऐतिहासिक ठेवा आज आपण पाहायला आलो आहे. तर चला सफर करू भानशिवरेची गडी.